परत जागा तुम्ही श्लोक उन्नीशिलो पुणे काही लार होकरांचा पुणेश्लो काही लार होकरांचा हो आज या ठिकाणी जिल्हाधिकार समोर राष्ट्रीय पक्षाच्या वतीनं गेले चौदा तारखेपासून सामाजिक हिताच्या मागण्या घेऊन आम्ही बेमुदत स्वरूपाच धरणे आंदोलन करतोय मात्र आज अहिल्याबाई होळकरांची तीनशे जयंती इथं जिल्हाधिकारसमोर आम्हाला त्यांची जयंती करण्याचं भाग्य मिळालंय असं मी समजतो मात्र जे काम आहे ते सात समुद्राच्या पलीकडं आहे आणि इथल्या सरकारनं अहिल्याबाई जयंतीच्या निमित्तानं आज सातारा शहर एक पुरोगामी शहर आहे पुरोगामी म्हणणाऱ्या सातारा शहरामध्ये अहिल्याबाई होळकरांचा पूर्ण आकृती पुतळा झाला पाहिजे त्यांचं एक चांगल्या दर्जाचं काम स्मारक या ठिकाणी सातारा शहरामध्ये सरकारनं केलं पाहिजे कारण का अहिल्याबाई होळकर हे अतिशय चांगल्या त्या काळातल्या तीनशे वर्षापूर्वी त्यांनी जे काम केलं ते आज कुणीही केलेलं नाही आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांच्या विचारांची दखल घेऊन इथले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे सातारचेच आहेत दोघही त्यांनी या सातारा शहरामध्ये अहिल्याबाई होळकरांचं एक चांगल्या दर्जाचं स्मारक आणि चांगल्या दर्जाचा पुतळा एक नगरपालिकेच्या वतीनं एखादी शासकीय जागा एकवार करून या पुतळ्यासाठी अ तात्काळ मंजुरी द्यावी आणि तो पुतळा अहिल्याबाई होळकरांचा येणाऱ्या जयंतीनिमित्त या शहरामध्ये स्मारक आणि पुतळा बसावा अशी मी या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं मागणी करतो आणि त्याचा पाठपुरावा आम्ही वर्षभर वर करू आणि अहिल्याबाई कर होळकरांचं स्मारक आणि पुतळा होण्यासाठी पाहिजे ती ताकद आम्ही पणाला लावू मात्र तो पुतळा आणि स्मारक झालाच पाहिजे अशी मी या ठिकाणी मागणी करेन आणि खर तर राहीबाबांच्या जयंती निमित्त पुन्हा एकदा त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत